चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारताचा विजय झाल्याने पिंपरी चिंचवड शहरातील क्रिकेटप्रेमींनी रस्त्यावर येत हातात तिरंगा घेत संगीताच्या तालावर इंडिया इंडियाचा जयघोष करत जल्लोष साजरा केला. शहरातील भेड चौकात हा जल्लोष करण्यात आला. भारताने चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये न्यूझीलंडचा पराभव केला. 4 गडी राखून आणि एक ओव्हर शिल्लक असताना भारताने हा विजय मिळवला. भारताच्या विजयात कर्णधार रोहित शर्माचा मोठा वाटा होता. त्याने सर्वाधिक 76 धावा केल्या, तर श्रेयस अय्यर 48 आणि KL Rahul 34 धावा करत विजयाला हातभार लावला. त्यामुळे आम्ही हा आनंद उत्सव साजरा करत असल्याचं या क्रिकेटप्रेमींनी म्हटले आहे.